जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊन, पण आज चित्रपट होणार आहे तो आमच्याकडे चिकनचा. आणि चिकन आणलंय आणि त्यात वतायचं आहे आता. आणलंय मस्तपैकी. आणि आज चिकनचा बेत आहे आणि मोठा लेग पीस बघू शकता. याच्यावरती ताव फक्त मीच मारणार. कोण? मी. अच्छी तरह से इसको धो के लेंगे. Leg piece, chicken leg piece, बढ़िया वाला लेग पीस. मस्त धुवून झालं चिकन. आता काढूया बाजूला मस्तपैकी. हा आहे चिकन लेग पीस मोठा, बढ़िया वाला लेग पीस. हे बघा leg piece, leg piece, leg piece, leg piece. धुवून मस्तपैकी धुवून झालेलं आहे चिकन. आता याला लावायचं आहे हळद, मीठ, सर्व मसाल्याला सगळे मसाले लावून झाले. हळद, मीठ, धना पावडर, ॲव्हरेजचा मसाला, हे सगळे मसाले मिक्स करून मस्तपैकी आता हे अर्ध्या तासासाठी आपण ठेवूया मॅरिनेशनसाठी. हा बघू शकता चिकन लेग पीस, भारी सुका चिकन लेग पीस करायचा याचा आणि मारायचा ताव. ठेवूया अर्ध्या तासासाठी याला. तर चिकन सुक्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे चिकन रस्सा त्याच्यासाठी दोन्ही चिकन साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि इथे चालू आहे कांदा भाजण्याची तयारी. कांदा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण, वा, ही आलू लसूण पेस्ट आहे, ही गरम मसाला, कांदा, टमाटर, आलू लसूण पेस्ट, गरम मसाला हे सर्व याच्यामध्ये टाकून हे असं परतून घ्यायचं. आणि हे ठेवलंय सुक्यासाठी चिकन आणि हे रस्सा, रश्श्यासाठी आता चिकन चाललेलं आहे. चिकन लेग पीस गेलेला आहे आतमध्ये. वा, चिकन शिजायला जास्त वेळ लागणार नाही, अर्धा पाऊण तास भरपूर झाला याच्यासाठी. मस्त असं कुकरला लावलेलं आहे चिकन. भेटू आता अर्ध्या तासानंतर, जबरदस्त होईल मला वाटतं असं. चिकन सुक्क आणि रस्सा दोन्ही झालेला आहे तयार. तर पाहू शकता, इथे दाखवतो तुम्हाला आता सुक्का. हे बघा, वा, काय फ्लेवर आला याला मस्तपैकी चिकन सुक्याला, जबरदस्त असं झालंय. यासोबत खाणार आता चपाती.
वा, चिकन सुक्का मस्त ग्रेव्ही आणि इकडे झालं चिकन रस्सा पण तयार. तरी बघू शकता, वा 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 वा. या जेवायला या. जबरदस्त जबरदस्त असं झालेलं आहे. त्याच्यावर आता मस्तपैकी ताव मारू. चिकन सुक्का आणि चिकन रस्सा. आणि या रश्श्यातून बाजूला काढून ठेवलाय तो माझा लेग पीस. हा बघा, याच्यावरती मीच ताव मारा फक्त. चिकन लेग पीस, वा जबरदस्त. हे चाललंय कोणाच्या ताटामध्ये? आयुषच्या ताटामध्ये चिकन लेग पीस सुक्का. वा, हा चिकन लेग पीस अथर्वच्या डिश मध्ये. वा, अथर्व चिकन सुक्का जबरदस्त असं झालंय फ्लेवर मध्ये. आणि थोडस माझ्यासाठी इथं बघू शकता काकडी, कांदा, लिंबू सर्व सलाड रेडी आहे. आता वाट पाहतोय आम्हाला फक्त रस्सा आणि माझा चिकन लेग पीस. हा बघा चिकन लेग पीस, वा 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 वा. आणि त्याच्यावरती चाललाय तो म्हणजे रस्सा. वा, जबरदस्त जबरदस्त असा रस्सा आणि चिकन लेग पीस बघू शकता तुम्ही. ते सुक्क बघू शकता. डिश रेडी व्हायला तयार आहेत आता आमच्या. वा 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 वा, तोंडाला पाणी सुटलंय आता माझ्या जबरदस्त असं. कसं झालंय बघूया आता टेस्ट करून. त्याच्यासोबत मी घेणार आहे ती म्हणजे चपाती. घेतली आता ही चपाती याच्यामध्ये टाकायचे. आणि हा चिकन लेग पीस, रश्श्यामधला चिकन लेग पीस. आणि आयुषच्या ताटामध्ये पण बघू शकता लेग पीस आहे, रस्सा आहे, इथं काकडी विकडी सगळं रेडी आहे. अथर्वच्या ताटामध्ये लेग पीस. आता मारायचा याच्यावरती ताव. घ्या रे लेग पीस. हा बघ chicken leg piece, chicken leg piece.
एकच नंबर.
वा, रस्सा कसा झालाय बघ रस्सा. वा रे वा, मन खुश झालं. सुरशेच्या हाताची चव म्हणजे एकच. नाद खुळा, एकदम नाद खुळा. सुरशेच्या हाताची चव म्हणजे चवच रे भारी. बघू शकता लेग पीस रस्स्यामध्ये कंट्रोल होत नाही, कंट्रोल एवढा जबरदस्त. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता याचा आनंद घेतो आम्ही मस्तपैकी. एकच नंबर झालेला आहे. अथर्व, अथर्व कसं आहे?
एकच नंबर, सुपर.
आयुषला विचारा, आयुष कसं झालंय?
चांगलं आहे, एकदम कडक.
कडक मध्ये झालेला आहे आणि कडक मध्ये याचा आनंद आम्ही आता घेणार आहे. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक शेअर जरूर करा आणि असंच हसत खेळत आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. याचा आता घेतो आम्ही आनंद मस्तपैकी.